इकडे पुलांची अशी अवस्था आहे तर दुसरीकडे नद्याही काही बऱ्या अवस्थेत नाहीयेत. दक्षिण भारतातली गंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोदावरी नदीची नांदेडमध्ये गटार गंगा झालेली आहे. गोदावरी नदीचं नाभिस्थान म्हणून नांदेड शहराची ओळख आहे. धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या या नदीमध्ये नांदेडमध्ये मात्र चक्क ड्रेनेजचं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे या नदीची अवस्था कशी झाली आहे तुम्हीच पहा. हा नाला नाहीये तर ही आहे दक्षिण भारतातली गंगा म्हणून ओळखली जाणारी गोदावरी. नांदेडमध्ये या गंगेची गटार गंगा झाली आहे. जवळपास एकोणीस नाल्यांचं पाणी सरेआम नदीत सोडलं जात आहे आणि याबद्दल महापौरांना विचारलं असता त्यांचं उत्तर तुम्हीच ऐका.
ये जो बात आप कह रहे हैं कि सिर्फ नगर पालिका इसके लिए जिम्मेदार है, ये बात भी गलत है. पर्यावरण के लिए नगर पालिका की ओर से जो प्रपोजल्स गए थे, जो ये महापौर की जानिब से जो गए थे, वो अभी तक वैसी ही पेंडिंग है, उसमें कोई कार्रवाई नहीं हुई है.
नदीतल्या पाण्याला इतकी दुर्गंधी आहे की नदीच्या किनारी जाणं देखील मुश्किल झालंय आणि त्याचमुळे नदीतली जीवसृष्टी धोक्यात आली आहे. याबद्दल स्थानिक आमदार हेमंत पाटील यांनी पर्यावरण मंत्री रामदास कदमांकडे तक्रार केली. नदीची ही भयावह अवस्था बघून पर्यावरण मंत्र्यांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांवर आणि महापौरांवरच गुन्हे दाखल करण्याचा आदेश दिलाय.
खरं म्हणजे गुरुतागद्दी सोहळ्याच्या निमित्तानं जे शेकडो कोटी रुपये प्राप्त झाले होते, त्यावेळेस अतिशय बोगस कामं या महानगरपालिकेच्या माध्यमातून झाली आणि म्हणून आज शहरातलं जे काही सांडपाणी असेल किंवा ड्रेनेजमधून येणारं पाणी डायरेक्ट या गोदावरीमध्ये सोडल्या जातं आणि त्यामुळे ही पवित्र गोदावरी मोठ्या प्रमाणामध्ये दूषित झालेली आहे.
नाही, मंत्री महोदयाच्या, माननीय मंत्री महोदयाच्या म्हणण्याप्रमाणे किंवा त्यांनी जी मीटिंग घेतली त्यांच्या आदेशाप्रमाणे आमची औरंगाबादची पण टीम आणि इथली लोकलची टीम मिळून इथं प्रत्येक नाल्याचे सॅम्पल, लॉ एव्हिडन्स सॅम्पल घेतलेले आहेत आणि ते सध्या आमच्या रिजनल ऑफिस औरंगाबादला आज पाठवलेले आहेत.
एकीकडे नमामी गंगेचा वसा भाजप सरकारने उचललेला असताना महाराष्ट्रातल्या या गंगेची जबाबदारी राज्य सरकार कधी घेणार? योगेश लाटकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Nanded.